विकास कामासाठी आज आबांच्या माध्यमातून देण्यात आला. या कार्यक्रमाचे भूमिपूजनाच्या निमित्तानं तर मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण मला ते राजकीय दृष्ट्या काही परवडणार नाही. त्यामुळे सर्वच उपस्थित मान्यवर तरुण वर्ग, आज आपण पाहतोय आदरणीय आबासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यामध्ये विविध ठिकाणी विकास कामाचे उद्घाटन होत आहे. प्रत्येक गावात भरभरून असा निधी देण्याचं काम आबांच्या माध्यमातून होत आहे. ज्या ज्या गावात मागच्या पाच सात वर्षापासून अजिबात निधी नव्हता, फक्त कागदोपत्री घोडं नाचवण्यात येत होतं, आज प्रत्यक्षात आप त्या कामांना सुरुवात होत आहे. आज तुम्ही पाहताय आबांच्या कार्यकाळामध्ये दोन हजार चौदा पासून आपल्या हातात फक्त बंद पडलेली कामच आपल्या हातात आलेली आहेत. दहेगाव उपसा सिंचन योजना असेल, कुकडीचं आवर्तन असेल, आदिनाथ असेल. पण मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं की आदिनाथाच्या आशीर्वादाने आपण दहेगाव उपसा सिंचन चालू केली, कुकडीची आवर्तन आपण अठरा अठरा आणली, या वर्षात आपण तीन आवर्तन आणली आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आपण आदिनाथ कारखाना हे लवकरच चालू करू असं मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. कारण आबांचं असं नेतृत्व असं आहे की त्यांच्या आयुष्यामध्ये कायम संघर्ष आलेला आहे. आज संघर्षावर मात करून कायम आबांनी विजय मिळवलेला आहे. कारण सर्वसामान्याच्या आशीर्वादावरच आबा दुसऱ्यांदा आमदार झालेले आहेत. सर्वसामान्य कार्यकर्ते तुमच्यासारखे स्वतःच्या घरची चटणी भाकर बांधून प्रचार केलेला आहे. कधी सुद्धा त्यांनी कोणत्या दमडीची आमच्याकडून अपेक्षा केली नाही. कधी वेळ प्रसंगी स्वतःच्या घरात असलेली वर्गणी करून आबांचा प्रचार केलेला हे आम्ही कधीही ना करू शकणार नाही आणि तुमचे उपकारही कधी आम्ही विसरू शकणार नाही, हे मी तुम्हाला मुद्दाम सांगतो. भविष्य काळामध्ये आपल्याला आबांच्या माध्यमातून भरपूर अशी विकास कामं आपल्याला या भागामध्ये करायचे आहेत. तुम्ही दिलेला आशीर्वाद आम्ही कधी वाया जाऊ देणार नाही. आपण पाहताय मांगीचं आवर्तनही आपण भरपूर वेळा आपल्या गावाला सोडलेलं आहे. भर- भविष्य काळातही आपण आवर्तन असंच चालू ठेवू. तुम्ही पाहताय आदरणीय आबांचं काम, प्रत्येक या गावातील कार्यकर्त्यांनी कुणी जर आम्हाला फोन लावला, कुणी मग व्यक्ती आम्हाला डायरेक्ट फोन लावू शकतो, आम्ही फोन उचलतो, त्या व्यक्तीचं काम काय असेल ते करतो. कधी आम्हाला कोणत्या पीएची हाताला धरून किंवा कुठल्या गाव पुढाऱ्याच्या हाताला धरून आमच्यापर्यंत येण्याची गरज आजपर्यंत कधी भाग भासलेली नाही. असं सर्वसामान्याचं नेतृत्व आदरणीय आबांच्या मार्ग मार्गदर्शनाने आम्ही काम करतो. आज तुम्ही पाहताय, गोरगरिबांचं नेतृत्व म्हणलं तर आदरणीय आबांचं नाव घेतलं जातं. कितीतरी विद्यार्थी, कितीतरी पैलवान मंडळी आबांच्या मार्गदर्शनाखाली घडले, त्यांच्या पाठीशी आबा उभा राहिले. असंच काम आपण काम पुढं चालू ठेवू. आज इथं सगळ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला, आमचा आदर सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचा आभार.